आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल आला.
Snow Music.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येत रामलल्लाची प्रतिष्ठापना करण्यात आली. रामभक्तांमध्ये मोठे आनंदाचे वातावरण आहे. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्याधाम यात्रेचे आयोजन पश्चिम महाराष्ट्र प्रांत विश्व हिंदू परिषद आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं आस्था विशेष रेल्वेने करण्यात आले होते. या यात्रेत कारसेवक, विश्व हिंदू परिषद व संघाचे स्वयंसेवक सहभागी झाले होते. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्याधाम ही हिंदूंची पवित्र यात्रा आहे, असं प्रतिपादन विश्व हिंदू परिषदेचे प्रांत अधिकारी दादा ढवाण यांनी केले. नगर जिल्हा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, कारसेवक अयोध्याधाम यात्रेत रामलल्लाचे दर्शन घेऊन नगर रेल्वे स्थानक येथे आले असता नगरकरांनी मोठ्या उत्साहात यात्रेकरूंचं स्वागत केलंय. याप्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे प्रांत अधिकारी दादा ढवाण यांनी पेढे वाटून आनंद व्यक्त केला. याप्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे विभाग मंत्री सुनील खिस्ती, जिल्हा मंत्री गजेंद्र सोनवणे, जिल्हा सहमंत्री तथा यात्रा प्रमुख मुकुल गंधे, प्रांत मीडिया प्रमुख अमोल भांबरकर, सुलोचना ढवाण, दत्ताजी जगताप, भारतीय किसान संघाचे जिल्हामंत्री निलेश चिपाडे, सोमनाथ जाधव, केशव भुजबळ, कैलास तात्या एरंडे, कारसेवक अशोक चोरमले, रणजित सुराणा, योगेश अवचरे, राजेंद्र चुंबळकर, रोहन देशपांडे, पूर्व सैनिक परिषदेचे भगवान कोल्हे, भाऊसाहेब वाबळे, बाळासाहेब वाघ, सुभाष सूर्यवंशी, शशिकांत दगडे आदींसह रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲक्टिव्ह मराठी न्यूज उपविभागीय संपादक अमोल भांबरकरसह ॲक्टिव्ह मराठी न्यूज, अहमदनगर.
भारत माता की जय. वंदे आवाज द्या ना जोरात, दोन मिनिटं.
भारत माता की जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
भारत माता की जय. वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एकही नारा एकही नाम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
एकही नारा एकही नाम.
जय श्रीराम, जय.
कोणाला घातला हार बघू द्या मला.
जिल्हा मंत्री his highness
नाना तसंच वरती उभे राहिलेलं ना.
जिल्हा मंत्री आणि सह जिल्हा मंत्री यांच्या नेतृत्वाखाली आणि विभाग मंत्री व्यवस्था त्यांनी ठेवली. पाणी, जेवण आणि इथून तिथून लागणारी आवश्यक त्या गोष्टी सगळी सेवा त्यांनी केली. त्यांना सगळ्यांतर्फे धन्यवाद.
जय जय श्रीराम, जय श्रीराम.
सगळ्यांची नावं टाकून हार आणलेले, काळजी करू नका. हा.
एकही नारा एकही नाम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. एकही नारा एक भारत माता की वंदे
जय. मातरम.
आहे सगळे.
जय श्रीराम, जय श्रीराम. या पुढं. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. कोण राहिलं का? कोण राहिलं? कोण कोण आहे?
हो, हे धरा ना, फोटो काढायचे, थांबा असंच.
आपल्या ॲक्टिव्ह मराठी न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.